नमस्कार. शिक्षक भरती आणि Pavitra Portal ही नावं ऐकली की हजारो तरुणांच्या मनात आशा, निराशा, गोंधळ आणि प्रचंड प्रतीक्षा यांचं एक विचित्र मिश्रण तयार होतं.
अगदी. अनेक वर्षांपासून ही प्रक्रिया चर्चेत आहेत.
पण आता महाराष्ट्र शासनाने एक असा निर्णय घेतला आहे जो या संपूर्ण प्रक्रियेचा चेहरामोहराच बदलून टाकू शकतो.
हो, आपल्या हातात सध्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 20 जानेवारी 2026 रोजी जारी झालेला एक शासन निर्णय आहे.
बरोबर.
वरवर पाहता हे एक सामान्य सरकारी परिपत्रक वाटेल, पण यातील प्रत्येक मुद्दा
भविष्यातील हजारो शिक्षकांच्या करिअरला थेट दिशा देणार आहे.
आणि म्हणूनच आज आपण हे सरकारी कागदपत्र उघडून त्यातली ती किचकट भाषा बाजूला सारून सोप्या शब्दांत समजून घेणार आहोत की नेमकं काय बदललंय.
आणि या बदलांची गरज का भासली?
हो, आणि याचा एका सामान्य उमेदवारावर काय परिणाम होणार आहे याचा आपण खोलात जाऊन विचार करणार आहोत.
नक्की. सुरुवातीला मला हाच प्रश्न पडतो की या बदलांची गरजच का होती?
हं.
पवित्र पोर्टलचा मूळ उद्देश तर चांगला होता, भरती प्रक्रिया सोपी, वेगवान आणि पारदर्शक करणे. मग नेमकं कुठे पाणी मुरत होतं?
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला आहे. उद्देश चांगला होता, पण या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेतच सरकारने एक प्रकारे कबुली दिली आहे.
अच्छा.
हो, की जुन्या नियमांमुळे प्रक्रियेत अनावश्यक गुंतागुंत निर्माण झाली होती.
अनावश्यक गुंतागुंत?
हो, आणि ही गुंतागुंत म्हणजे फक्त उमेदवारांसाठी नाही, तर प्रशासनासाठीही डोकेदुखी होती.
म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा?
अर्थात. विचार करा, हजारो जागांसाठी लाखो पसंतीक्रम, प्रत्येक जागेसाठी गुणवत्ता यादी तयार करायची. मग एक उमेदवार निवड झाल्यावर दुसरीकडे जागा रिकामी होते, ती पुन्हा भरायची.
अरे बापरे!
हे एक न संपणारं चक्र बनलं होतं. एकाच वेळी अनेक याद्या सांभाळणं, उमेदवारांच्या निवडीचा मागोवा ठेवणं, यामुळे सगळा गोंधळ उडत होता.
म्हणजे सरकार स्वतःच मान्य करते की सिस्टीममध्ये कुठेतरी गळती होत होती.
हो.
गळती होत होती. आणि ही गळती थांबवण्यासाठी त्यांनी जो पहिला आणि सगळ्यात मोठा बांध घातला आहे तो म्हणजे उमेदवारांच्या गुणांच्या वापराविषयीचा नियम.
बरोबर.
याने तर सगळं चित्रच पालटणार आहे असं दिसतंय. जुन्या नियमामुळे काय व्हायचं?
जुना नियम उमेदवारांसाठी एका अर्थाने गोल्डन हँडकफ सारखा होता.
म्हणजे?
म्हणजे समजा तुमची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाली, तरी तुम्ही त्याच टाईट गुणांवर माध्यमिक शिक्षक पदासाठी स्पर्धेत कायम राहायचा.
अच्छा.
एकाच गुणांवर तुम्ही अनेक ठिकाणी तुमची संधी तपासून पाहू शकत होता. कागदोपत्री हे चांगलं वाटत असलं तरी यामुळे एकच हुशार उमेदवार अनेक जागा अडवून ठेवत असे.
आणि मग खालच्या पदांवर रुजू होण्याचं प्रमाणही कमी होत असणार.
अगदी.
कारण सगळेच वरच्या पदाच्या प्रतीक्षेत थांबलेले असणार.
हो.
याच दुखण्यावर आता नवीन नियमाने घाव घातलाय का?
तुम्ही अगदी अचूक ओळखलं आहे. नवीन सुधारित तरतुदीनुसार उमेदवाराचे जे टाईटमधील गुण आहेत ना,
हो, त्या मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या निवडीसाठी मिळून फक्त एकदाच वापरता येतील.
हो. फक्त एकदाच.
हो, याला आपण एक गुण एक संधी किंवा वन स्कोर वन सिलेक्शन असं म्हणू शकतो.
सोप्या भाषेत.
सोप्या भाषेत, एकदा तुमची कोणत्याही पदासाठी शिफारस झाली की त्या गुणांचा प्रवास तिथेच संपला. तो उमेदवार त्या भरती प्रक्रियेतून बाहेर.
पण एक मिनिट थांबूया. एक परीक्षा एक संधी हे ऐकायला प्रशासकीयदृष्ट्या सोपं आणि कार्यक्षम वाटतं.
हो, वाटतं. पण याचा एक उलटा परिणाम होणार नाही का?
जसं की?
समजा एखाद्या हुशार उमेदवाराला काही कौटुंबिक अडचणींमुळे त्याच्या घरापासून दूरची पण चांगली जागा स्वीकारावी लागली, तर आता त्याची पुन्हा त्याच गुणांवर आपल्या जवळच्या ठिकाणी येण्याची वाट कायमची बंद झाली का?
हा एक खूप महत्वाचा आणि व्यावहारिक मुद्दा आहे.
हो ना. या नियमामुळे उमेदवारांवरचा दबाव प्रचंड वाढणार आहे.
त्यांना पहिल्याच प्रयत्नात सर्वोत्तम निर्णय घ्यावा लागेल. चुकलेल्या निर्णयाला दुसरी संधी नाही.
बरोबर.
पण शासनाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्यांचा हेतू स्पष्ट आहे. त्यांना ही प्रक्रिया जलद करायची आहे. जागा रिक्त राहण्याचं प्रमाण कमी करायचंय. एकदा निवडलेला उमेदवार पुन्हा स्पर्धेत राहणार नाही. त्यामुळे काय होईल? प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना लवकर संधी मिळेल.
ते ठीक आहे, पण हो, उमेदवाराला आता अधिक धोरणात्मक आणि कदाचित थोडं कठोर होऊन विचार करावा लागेल.
नक्कीच.
आणि याच धोरणात्मक विचारांचा थेट संबंध पुढच्या बदलाशी येतो, नाही का?
अगदी.
कारण जर तुमच्याकडे फक्त एकच संधी असेल तर तुम्ही अर्ज कुठे आणि कसा करता हे खूप महत्वाचं ठरतं.
बरोबर.
पूर्वी तर उमेदवार शेकडो ठिकाणी पसंतीक्रम देऊ शकत होते.
हो, आणि त्यामुळेच तर गोंधळ वाढायचा. उमेदवार पात्र असलेल्या प्रत्येक जागेसाठी अर्ज करायचा. आता त्यावर एक स्पष्ट मर्यादा आली आहे.
काय मर्यादा आहे?
नवीन नियमानुसार उमेदवाराला मुलाखतीशिवाय, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू, आणि मुलाखतीसह, म्हणजे विथ इंटरव्ह्यू, या दोन्ही निवड प्रकारांसाठी स्वतंत्रपणे जास्तीत जास्त 50 पसंतीक्रम नोंदवता येतील.
म्हणजे मुलाखतीशिवाय 50 आणि मुलाखतीसह 50.
हो.
असे एकूण 100 पर्याय उमेदवाराकडे असतील. पण हे कार्यक्षमतेच्या दृष्टीने चांगलं असलं तरी हे उमेदवारांसाठी एका जुगारासारखं नाही का?
जुगार? कसं काय?
आता त्यांना फक्त मला कुठे नोकरी हवीये याचा विचार करून चालणार नाही.
नाही.
तर माझ्या गुणांनुसार मला कुठे नोकरी मिळण्याची शक्यता सर्वाधिक आहे याचं गणित मांडावं लागेल.
अगदी तसंच आहे. ही एक प्रकारे स्ट्रॅटेजिक गेम झाली आहे.
बरोबर.
उमेदवाराला स्वतःच्या गुणांचे, आरक्षणाचे आणि उपलब्ध जागांचे विश्लेषण करून हे 50 पर्याय निवडावे लागतील. मिळेल ती नोकरी हा दृष्टिकोन आता मागे पडेल.
याचा काही फायदा आहे का?
हो, एक फायदा असा होईल की जे उमेदवार गंभीर आहेत आणि ज्यांनी व्यवस्थित अभ्यास केला आहे तेच विचारपूर्वक पर्याय निवडतील. सिस्टमवरील भार कमी होईल.
आणि गुणवत्ता यादी लवकर लागेल.
अगदी.
गुणवत्ता यादी अधिक वेगाने तयार होऊ शकेल, पण हो, यात एक धोका आहे.
काय?
काही हुशार उमेदवार चुकीच्या अंदाजामुळे स्पर्धेतून बाहेर फेकले जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
म्हणजे आता ही प्रक्रिया फक्त गुणांची नाही, तर रणनीतीचीही परीक्षा पाहणार आहे.
बरोबर.
या सगळ्या प्रक्रियेत आणखी एक गोष्ट गोंधळ निर्माण करायची, ती म्हणजे वयोमर्यादा. प्रत्येक जाहिरातीनुसार ती बदलायची.
हो, त्यावरही काही उपाययोजना केलेली दिसते.
काय आहे ते?
हा बदल छोटा वाटत असला तरी अनेक उमेदवारांसाठी तो निर्णायक ठरू शकतो. पूर्वी काय व्हायचं?
काय व्हायचं?
समजा जिल्हा परिषदेची जाहिरात आज आली आणि एखाद्या खाजगी अनुदानित संस्थेची जाहिरात 2 महिन्यांनी आली. तर दोन्हीसाठी वयोमर्यादा मोजण्याची तारीख वेगवेगळी असायची. एकाच टाईट परीक्षेच्या आधारे होणाऱ्या भरतीसाठी वयोमर्यादेचे वेगवेगळे निकष हे उमेदवारांसाठी त्रासदायक होतं.
आणि आता ते सुटसुटीत केलं आहे.
हो, आता संपूर्ण भरती प्रक्रियेसाठी वयोमर्यादेचा एकच कट ऑफ डेट असेल.
आणि तो कोणता?
तो म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेनुसार उमेदवाराच्या वयाची गणना केली जाईल. यामुळे संपूर्ण प्रक्रियेत एकसमानता येईल आणि उमेदवारांसाठी गोष्टी अधिक स्पष्ट होतील.
म्हणजे तो गोंधळ आता थांबेल.
थांबेल. आणि यात 2022च्या परीक्षेसाठी कोविडमुळे दिलेली 2 वर्षांची सूट आता पुढे लागू राहणार नाही, हेही स्पष्ट होतं.
ठीक आहे, म्हणजे आतापर्यंतचे बदल हे प्रक्रियेतील गुंतागुंत कमी करण्यावर आणि ती अधिक तर्कसंगत करण्यावर केंद्रित होते. पण पुढचा जो बदल आहे तो थेट वर्गातील शिक्षणाच्या दर्जाशी आणि पद्धतीशी संबंधित दिसतोय.
अगदी.
हा शिक्षकाच्या माध्यमाबद्दलचा नियम आहे.
बरोबर. हा एक अतिशय महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा बदल आहे. हा फक्त लॉजिस्टिक्सबद्दल नाही, तर शिक्षणाच्या मूळ तत्वाविषयी आहे. पूर्वी विशेषतः सेमी इंग्रजी शाळांसाठी इंग्रजी माध्यमातून डीएड झालेल्या शिक्षकांना प्राधान्य देण्याची तरतूद होती, पण त्यात एक मोठी त्रुटी होती.
कोणती त्रुटी?
अनेकदा असं व्हायचं की उमेदवाराने त्याचं शालेय शिक्षण मराठी माध्यमातून पूर्ण केलेलं असायचं आणि फक्त डीएड किंवा बीएड ही व्यावसायिक पदवी इंग्रजी माध्यमातून घेतलेली असायची.
हो, असं होतं.
मग अशा शिक्षकांची इंग्रजी भाषेवर तितकी पकड नसायची. नवीन नियमाने याच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं आहे.
म्हणजे आता फक्त व्यावसायिक पदवीचं माध्यम नाही, तर मूळ शालेय शिक्षणाचं माध्यमही महत्वाचं ठरणार आहे.
अगदी बरोबर. नवीन नियमानुसार आता कोणत्याही माध्यमाच्या शाळेसाठी, मग ती मराठी असो, उर्दू असो वा कन्नड असो, शिक्षक निवडताना दोन गोष्टी पाहिल्या जातील.
कोणत्या दोन गोष्टी?
एक म्हणजे त्याची व्यावसायिक पात्रता, म्हणजे डीएड किंवा बीएड कोणत्या माध्यमातून झाली आहे.
ठीक आहे.
आणि दुसरं, जे जास्त महत्त्वाचं आहे, ते म्हणजे त्याची शालांत परीक्षा, म्हणजे साधारणपणे 10वीची परीक्षा कोणत्या माध्यमातून झाली आहे.
अरे वा.
आणि हा नियम इयत्ता पहिली ते 10वीपर्यंतच्या सर्व गटांसाठी लागू असेल.
हा तर खूप मोठा बदल आहे. यामागे शासनाचा विचार काय असावा?
यामागे एक स्पष्ट शैक्षणिक विचार दिसतो.
तो विचार असा की शाळेचे माध्यम आणि शिक्षकाचे मूळ शिक्षण ज्या माध्यमातून झाले आहे त्यात एकरूपता असावी.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मराठी माध्यमाच्या शाळेसाठी असा शिक्षक निवडला जावा ज्याचे स्वतःचे शालेय शिक्षण मराठी माध्यमातून झाले आहे. कारण केवळ पदवी त्या भाषेतून घेऊन भाषेवर प्रभुत्व येत नाही.
कारण?
ज्या शिक्षकाने लहानपणापासून त्या भाषेतून शिक्षण घेतलंय, तो त्या भाषेतील बारकावे, म्हणी, वाक्प्रचार आणि त्या भाषेला चिकटलेली संस्कृती विद्यार्थ्यांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोचवू शकतो.
हे खरंय. यामुळे भाषेचा पाया अधिक पक्का होऊ शकतो.
नक्कीच.
पण याचा एक परिणाम असाही होईल की आता उमेदवारांसाठी संधी मर्यादित होतील.
हो.
म्हणजे मराठी माध्यमातून शिकलेल्या उमेदवाराला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत नोकरी मिळणं अधिक कठीण होईल.
हो, हे खरं आहे. पण इथे शासनाने गुणवत्तेला आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला अधिक प्राधान्य दिलेलं दिसतंय.
म्हणजे त्यांचा फोकस स्पष्ट आहे.
हो. त्यांचा उद्देश असा दिसतो की ज्या माध्यमाची शाळा त्याच माध्यमात रुजलेला शिक्षक तिथे असावा.
हे सर्व बदल खूप मोठे आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न.
विचारा.
हे सर्व नियम कधीपासून लागू होणार आहेत? सध्या जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्या उमेदवारांनी घाबरून जाण्याची गरज आहे का?
नाही, अजिबात नाही. शासन निर्णयात याबद्दल अतिशय स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
काय लिहिलंय?
हे सर्व बदल शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 म्हणजे TAIT 2025 आणि त्यानंतर होणाऱ्या सर्व पदभरतीसाठी लागू असतील.
अच्छा, म्हणजे पुढच्या परीक्षेपासून.
हो, याचा सरळ अर्थ आहे की सध्या सुरू असलेल्या किंवा TAIT 2022च्या गुणांवर आधारित प्रक्रियेला हे नियम लागू होणार नाहीत.
म्हणजे उमेदवारांना वेळ आहे.
हो, त्यामुळे भावी शिक्षकांना या नवीन नियमावलीनुसार तयारी करण्यासाठी आणि आपली रणनीती ठरवण्यासाठी पुरेसा वेळ आहे.
आणि हे नियम फक्त शिक्षण विभागाच्या शाळांपुरतेच आहेत की इतर विभागांनाही लागू होतील?
नाही.
म्हणजे समाज कल्याण किंवा आदिवासी विकास विभागाच्या शाळांचं काय?
नाही, हे नियम फक्त शिक्षण विभागापुरते मर्यादित नाहीत. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करू इच्छिणाऱ्या इतर सर्व प्रशासकीय विभागांना हेच सुधारित नियम लागू राहतील.
बरं झालं.
हो, यामुळे संपूर्ण राज्यभरात शिक्षक भरतीसाठी एकच सुसंगत आणि पारदर्शक नियमावली असेल, ही यातली चांगली गोष्ट आहे.
चला तर या सगळ्या चर्चेतून समोर आलेले मुख्य मुद्दे पुन्हा एकदा पाहूया. शिक्षक भरतीच्या खेळात आता नियम पूर्णपणे बदलले आहेत. पहिला आणि सर्वात मोठा बदल म्हणजे एक गुण एक संधी.
बरोबर. एका टाईट गुणांवर आता फक्त एकदाच निवड होणार.
दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे पसंती क्रमांवर आलेली 50ची मर्यादा.
हो.
ज्यामुळे उमेदवारांना आता बुद्धिबळाच्या खेळाप्रमाणे प्रत्येक चाल विचारपूर्वक खेळावी लागणार आहे.
तिसरा बदल म्हणजे वयोमर्यादेच्या गोंधळाला दिलेला पूर्णविराम. आता TIT परीक्षेची अंतिम तारीख हाच निकष असेल.
आणि चौथा, जो कदाचित सर्वात दूरगामी परिणाम करेल,
तो म्हणजे शिक्षकाच्या निवडीसाठी त्याच्या शालेय शिक्षणाच्या माध्यमाला दिलेलं महत्त्व.
अगदी.
या सर्व बदलांमागे प्रक्रिया सोपी करणे, पारदर्शकता आणणे आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणे हे हेतू स्पष्ट दिसतात.
नक्कीच. या शासन निर्णयाचा उद्देश गुंतागुंत कमी करणे हा आहे.
हो.
पण एक गुण एक संधी आणि पसंतीक्रमांवर मर्यादा यांसारख्या नियमांमुळे आता भावी शिक्षकांना अर्ज करताना एक नवी, अधिक गुंतागुंतीची रणनीती आखावी लागेल.
आणि त्या रणनीतीचा दबाव प्रचंड असेल.
का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
उदाहरणार्थ, सर्वाधिक मागणी असलेल्या शहरी भागातील जागांसाठी उमेदवार आता सिस्टीमला काही नव्या मार्गाने हाताळण्याचा
किंवा स्वतःच्या पसंतीक्रमांचा एक मोठा जुगार खेळण्याचा प्रयत्न करतील का?
हो, बरोबर. कारण आता चुकलेल्या निर्णयाला दुसरी संधी नाही.
खरंय.
आपण एका समस्येवर उपाय शोधताना नकळतपणे दुसऱ्या अधिक मानसिक आणि धोरणात्मक समस्येला जन्म तर देत नाही ना? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.